आपण पाहत आहात K S news Marathi.
करजगी पंचायत समिती गणातुन गोपाळ तिप्पाण्णा कांबळे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांकडून होत आहे मागणी. करजगी पंचायत समिती अनुसूचित जाती गटातून करजगी येथील माजी सरपंच गोपाळ तिप्पाण्णा कांबळे यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी करजगी पंचायत समिती गणातील काँग्रेस व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. गोपाळ तिप्पाण्णा कांबळे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करजगी पंचायत समिती व सर्व गावांमध्ये एक मागासवर्गीय समाजातील आश्वासक चेहरा असून त्यांचे सामाजिक व सरपंच काळात करजगी गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. गावात बंदिस्त गटार आणि गावात
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.